नमस्कार मित्रांनो, विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस जशी जशी जवळ येते आहे तसं तसं राज्याच्या राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये मोठ्या घडामोडी घडतायत आणि अशीच एक वेगळी वळण देणारी घटना आता महाराष्ट्रामध्ये घडलेली आहे. ती म्हणजे महंत रामगिरी महाराज यांनी मुस्लिम धर्माविषयी केलेलं वादग्रस्त वक्तव्य. या वक्तव्यानंतर नगर, नाशिक आणि संभाजीनगर येथे झालेला राडा आणि याच राड्यादरम्यान खुद्द मुख्यमंत्री एकनाथ शिंदे त्याच सप्ताहाच्या कार्यक्रमामध्ये रामगिरी महाराजांच्या शेजारी बसलेले आहेत. नेमका हा सगळा गौड बंगाल काय आहे, नेमकं यातून काय स्पष्ट होत आहे, नेमकं येणाऱ्या निवडणुकीमध्ये निवडणुकीची दिशा काय असणार आहे, हेच सगळं आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घ्यायचं आहे. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगरा एवढी. तर मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये मागील तीन वर्षांमध्ये प्रचंड मोठ्या घडामोडी घडल्या. खरं तर याला पार्श्वभूमी ही दोन हजार चौदा पासूनची आहे. दोन हजार चौदा मध्ये शरद पवारांनी केलेलं एक वक्तव्य महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये पुढील दहा वर्ष वादळ आणेल असं त्यावेळेला कधीही कुणालाही वाटलं नसेल. परंतु दोन हजार चौदा मध्ये राज्याला स्थिर ठेवण्यासाठी आम्ही भाजपला बाहेरून पाठिंबा द्यायला तयार आहोत असं निवडणुकीचे सगळे निकाल हाती येण्याच्या आधी पवारांनी वक्तव्य केलं. त्याच्यानंतर शिवसेना व भाजप यांच्यामध्ये ठिणगी पडली. त्यानंतर भाजपने सत्ता स्थापन केली, तीही राष्ट्रवादीच्या पाठिंब्यावरती. नंतर परत शिवसेना भाजप यांचं मनोमिलन झालं. पुढे दोन हजार एकोणीस पर्यंत सरकार चाललं. दोन हजार एकोणीस मध्ये भाजप शिवसेना एकत्र निवडणूक लढले, परंतु निवडणुकीच्या पश्चात यांच्यामध्ये बिनसलं आणि पुन्हा एकदा त्याच गोष्टीचा फायदा घेत शरद पवारांनी महाविकास आघाडी स्थापन करत उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्रीपदी विराजमान केलं. पुढील काळामध्ये याच उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमधून एकनाथ शिंदे चाळीस आमदारांचा गट फोडून बाजूला गेले आणि शिवसेना पक्ष, शिवसेना चिन्ह तसंच मुख्यमंत्रीपद मिळवत वर्षा बंगल्यावरती गेले. त्याच्या कालांतराने खुद्द रा-, राष्ट्रवादी शरद पवारांची राष्ट्रवादी फोडण्यात यश आलं भाजपला. अजित पवार सुद्धा त्यांच्या वळचणीला गेले आणि तेही उपमुख्यमंत्री बनले. आता या सगळ्या राड्यामध्ये एक गोष्टीचा प्रचार जास्त होत होता की यांच्यापैकी हिंदुत्ववादी कोण. खरं तर हिंदुत्ववादी कोण हे सिद्ध करायला तीन जण सध्या पुढे होते. ते म्हणजे खुद्द देशामध्ये सगळ्यात मोठी हिंदुत्ववादी पक्ष म्हणवणारा भाजप, दुसऱ्या नंबरला एकनाथ शिंदे, आम्हीच खरे हिंदुत्ववादी, उद्धव ठाकरे नाहीये म्हणून आम्ही बाहेर पडलो, म्हणजे आम्ही हिंदुत्ववादी आहोत. तर तिसऱ्या बाजूला उद्धव ठाकरे, आमचं हिंदुत्व प्रबोधनकार ठाकरेंचं हिंदुत्व हे सांगत हिंदुत्ववादी होते. तर चौथ्या बाजूला मनसेच्या राज ठाकरेंनी सुद्धा मराठीचा मुद्दा बाजूला ठेवत हिंदुत्ववादाचा सूर आवळायला सुरुवात केली. म्हणजे एकूणच महाराष्ट्रामध्ये चार हिंदुत्ववादी पक्ष तयार झाले. दुसऱ्या बाजूला काँग्रेसलाही अधूनमधून पुळका येतच असतो ते हिंदुत्ववादी असलेला दाखवायचा. त्याच्यामुळेच मधल्या काळामध्ये राहुल गांधी यांनी वेगवेगळ्या मंदिरांमध्ये पूजा केली, वेगवेगळ्या मंदिरांमध्ये कधी नव्हे ते गेले आणि त्याला प्रसिद्धी देण्याचा त्यांनी प्रयत्न देखील केला. म्हणजे एकूणच काय तर भारताच्या राजकारणामध्ये सध्या हिंदुत्ववादी राजकारण हा ट्रेंड आलेला आपण बघत आहोत. मग आता आपल्याकडे सध्या हिंदुत्ववादीच्या स्पर्धेमध्ये चार लोक आहेत. एक मनसेचे राज ठाकरे, दोन उद्धव ठाकरे, तीन एकनाथ शिंदे आणि चार नंबरला भाजप. त्याचा चेहरा सध्या तरी महाराष्ट्रात आहे देवेंद्र फडणवीस यांचा. मग या चार चेहऱ्यांमध्ये कट्टर हिंदुत्ववादी कोण हे दाखवण्याची स्पर्धा आता सुरू झाली आणि या स्पर्धेमध्ये सध्या तरी एकनाथ शिंदेंनी बाजी मारलेली दिसत आहे. ती कशी? तर मित्रांनो, विधानसभा निवडणूक तोंडावरती आहे. तसं महाराष्ट्राला वेगवेगळ्या साधू संत महंतांची परंपरा लाभलेली आहे. आपल्या वेगवेगळ्या कीर्तनांच्या माध्यमातून, सप्ताहाच्या माध्यमातून, व्याख्यानांच्या माध्यमातून हे लोक समाजामध्ये जनजागृती करण्याचं काम करत असतात. वेगवेगळ्या रूढी, परंपरा, अंधश्रद्धा यातून समाजाला बाहेर काढण्याचं काम हे करत असतात. अगदी संत ज्ञानेश्वरांपासून तर संत तुकोबा महाराजांपर्यंत, संत गाडगे महाराजांपर्यंत आपल्याला ही परंपरा लाभलेली आहे या महाराष्ट्राच्या मातीला. आणि मग या महाराष्ट्रामध्ये कित्येक संत महंत थोर आजपर्यंत होऊन गेले आणि आजही ते अस्तित्वात आहेत. असंच गंगागिरी महाराजांचं सरला बेट, नाशिक संभाजीनगर याच्या बॉर्डरवरती एक सरला बेट वैजापूर तालुक्यात ठिकाण आहे. देवाची कृपा किंवा दैवी अवतार आपण ज्यांना म्हणू शकतो तसे हे गंगागिरी महाराज. कालांतराने त्यांनी इथे समाजामध्ये खूप मोठं काम केलं आणि ते गेल्यानंतर त्यांच्या पाठीमागे त्यांच्या शिष्यांनी हे काम चालू ठेवलं. सरला बेटमध्ये होणारा हरिनाम सप्ताहाचं जर आपण जर बघितलं तर त्याचा त्या सप्ताहाची नोंद अगदी गिनीज बुकाने देखील घेतलेली आहे.
लाखोंचा जनसमुदाय ज्या सप्ताहामध्ये जातो, सहभागी होतो, असा सप्ताह असलेलं ठिकाण म्हणजे सरला बेट. आणि सध्या तेथले महंत आहेत ते म्हणजे रामगिरी महाराज. आता हे रामगिरी महाराज सिन्नर येथे, नाशिक जिल्ह्यातील सिन्नर येथे एका हरिनाम सप्त्याला जातात. तेथे कीर्तन चालू असतं आणि त्या कीर्तनामध्ये ते प्रेषित मोहम्मद पैगंबरांचा उल्लेख करतात, मुस्लिम धर्माचा उल्लेख करतात आणि त्या संदर्भाने ते काही वादग्रस्त वक्तव्य करतात. आता हे वक्तव्य किती खरं आहे, किती खोटं आहे, त्याची शहानिशा हे सगळं होणारच आहे येणाऱ्या काळामध्ये. त्यांनी बोललेला प्रत्येक शब्द खरा की खोटा हे येणाऱ्या काळामध्ये समाजासमोर येणारच आहे. नसेल येणार तर तो आणल्या जावा, जेणेकरून सत्यता समाजाच्या समोर यावी. परंतु या रामगिरी महाराजांनी इथे जे वक्तव्य केलं त्यातून एक मोठा वाद उफळला आणि हा वाद तीन जिल्ह्यांमध्ये राडा करणारा ठरला. एक म्हणजे नाशिक, दोन अहमदनगर, तीन छत्रपती संभाजीनगर. आता हा वाद उफाळलेला असताना, नाशिकमध्ये तुफान राडा चालू असताना, छत्रपती संभाजीनगरमध्ये जमाव तयार झालेला असताना, नगरमध्ये रास्ता रोको होत असताना खुद्द एकनाथ शिंदे नाशिक जिल्ह्याच्या दौऱ्यावरती गेले. त्यांना या सगळ्या बातम्या माहिती असून देखील ते रामगिरी महाराजांच्या हरिनाम सप्ताहामध्ये सहभागी झाले आणि त्या सहभागी झालेल्या भाषणात त्यांनी सांगितलं की महाराष्ट्रामध्ये कुठल्या साधू संतांच्या केसाला देखील धक्का लागू देणार नाही. एकूणच काय तर एका बाजूला प्रचंड मोठा वाद पेटलेला असताना आपण यांच्या पाठीशी किती ठामपणे उभे आहोत, यांच्या केसाला सुद्धा धक्का लागू देणार नाही असा शब्द मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी तिथं तो दिला. तो चूक आहे की बरोबर आहे हे नंतर ठरवू, परंतु सद्य परिस्थितीमध्ये तरी एकनाथ शिंदेंनी घेतलेला स्टँड हा कट्टर हिंदुत्ववादी स्टँड म्हणावा लागेल. एकनाथ शिंदेंनी घेतलेला स्टँड हा विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस डोळ्यासमोर ठेवून घेतलेला आहे की काय अशी शंका इथे यायला जागा निर्माण झाली. आणि त्यामुळेच आता महाराष्ट्रातल्या वातावरणामध्ये, या राजकीय वातावरणामध्ये येणाऱ्या निवडणुकीचा जी काही दिशा असणार आहे, जी काही वारं असणार आहे, ते कुठल्या बाजूने जातंय हे आता इथे स्पष्ट व्हायला लागलेलं आहे.
तर मित्रांनो, सद्य परिस्थितीत तरी चार हिंदुत्ववादी पक्षांमध्ये एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेनी कट्टर हिंदुत्ववादी म्हणून स्वतःचा चेहरा समोर केलेला सद्य परिस्थितीत तरी दिसतोय. याचा निवडणुकीमध्ये त्यांना किती फायदा होईल, तोटा होईल हे येणाऱ्या काळामध्ये आपल्याला कळेलच. निवडणुकीच्या निकालानंतर हे स्पष्ट होईलच, परंतु सद्य परिस्थितीत तरी शिंदेंनी बाकीच्या तिघांवरती बाजी मारलेली इथे दिसून येत आहे. हा व्हिडिओ जर मित्रांनो तुम्हाला माहितीपूर्ण, अभ्यासपूर्ण जर वाटला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आणि अजूनही जर आम्ही आपण आमचं हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला तात्काळ सबस्क्राईब करा, म्हणजे येणाऱ्या काळामध्ये वेगवेगळे निवडणुकीच्या संदर्भातील, राजकारणातील घडामोडींच्या संदर्भातील, समाजकारणातील वेगवेगळे व्हिडिओ आपल्याला त्याचे अपडेट्स येतील आणि आपल्याला ते व्हिडिओ एन्जॉय करता येतील. धन्यवाद.